संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख, संत संगतीचे काय सांगू सुख. एक मुसलमानाच्या माणसाला साधूंची किंवा मामांच्या भक्ताची संगत लागली म्हणून तो तळावर आला. पण मामांची कृपा अशी झाली, झाल्यानंतर मामाच्या तळावर 6-6 महिने राहायचा. पण एवढा दरोडेखोर होता, ऐका, तो बापू कलावंतावर 42 केशी होत्या. किती? एवढा मोठा दरोडेखोर होता, बारका नव्हता. 42 केशी होत्या. मग 6-6 महिने मेंढर राखायचा, 6-6 महिने मेंढर राखायचा, कोर्टाच्या कचेरीकडं अजिबात जात नव्हता, जात नव्हता. मग त्याच्या केशी कोण बघत होतं? हे विशेष आहे बरं का. काय 42 केशी असताना सुद्धा कोर्टात जात नव्हता. हे केशी फक्त माझ्या मामांना माहित होत्या. मामा तळा बसून केशीचा निकाल लावत होता. पण मामाची मेंढर राखत असताना एक दिवस त्या बापू कलावंताच्या ध्यानात आलं, अरे आपण दरोडेखोर आहे, चोर आहे, पण आपल्या 42 केशी आहेत त्या तिचं काय झालं असेल. म्हणून त्यानं एक दिवस कोर्टात जायचा विचार केला. आता 42 केशी म्हणजे काय एका कोर्टात होते का? एका गावात चोऱ्या कोयल्या केलेल्या नव्हत्या, एका गावात चोऱ्या माऱ्या केलेल्या नव्हत्या. 42 गावात 42 केशी. अक्षरशः 42च्या 42 तारखेला एका सुद्धा कचेरीत हजर न राहता मामा 42 केशीचा निकाल लावला होता.
हे माझ्या बाळूमामा. मग एक विशेष घडलं की एकाही केशीला हजर न जाता 42 केशी निकाल लागला. म्हणून बापू कलावंत येताना उड्या मारत नाचत आला. नाचत येत असताना जगाला काय सांगू लागला, हात वरती करून सांगत होता. काय सांगत होता? अरे अल्लाह खुदा पीर एकच आहे, माझा बाळूमामा आणि विठ्ठल पांडुरंग वेगळा नाही. अरे जगातील सर्व देव बोंबलत जातील आणि माझ्या बाळूमामांचा जगात झेंडा लागल, हे बापू कलावंत सांगितलं. आपण नाही म्हणायचं बघा, त्यांनी म्हणले, हे ग्रंथात लिहिले म्हणून आम्ही सांगतोय. दुसरं देव बोंबलत जातील, आपली ताकद नाही. हे बापू कलावंतानं सांगितले, माझ्या मामांचा जगात झेंडा लागल. मग हे घडल्यानंतर बापू कलावंत मुसलमानाचा होता, पण हे घडल्यानंतर कपाळ भरून भंडारा लिहायला लागला. काय? मुसलमान समाजाचा बापू कलावंत कपाळ भरून भंडारा ले लागला. ऐका, माझ्या बाळूमामांनी धनगराच्या कुळात अवतार घेतला. मग काय नुसत्या धनगराचा उद्धार केला का? अजिबात जात धर्म काहीच बघितलं नाही. माझ्या बाळूमामांनीच नाही, सर्व साधू संतांनी, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अजिबात कुणीच मतभेद केला नाही. अरे आपण मतभेद करतोय ते आपण करतोय म्हणून.